नमस्कार, लोक9 न्यूजवर सर्व प्रेक्षकांचं स्वागत. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण सुरू असताना तब्येत खालावल्याने त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मराठी समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी जीवाची बाजी लावणारे मनोजदादा लवकरात लवकर बरे व्हावे यासाठी सकल मराठा समाज कोपरगाव यांच्या वतीने साईबाबांच्या चरणी साकडे घालण्यात आले.
आज या ठिकाणी आम्ही सर्व मराठा बांधव आणि भगिनी यासाठी उपस्थित आहोत. मराठा संघर्ष योद्धे आमचे जरांगे दादा यांच्या प्रकृतीसाठी, त्यांची तब्येत चांगली व्हावी यासाठी आज आम्ही साईबाबांच्या चरणी साकडं घालत आहोत. आज आम्ही बघतो की आजपर्यंत आमच्या मराठा समाजाला जरांगे दादांसारखे कोणी वाली नव्हते आणि समाजाच्या उद्धारासाठी, समाजाच्या न्याय हक्कासाठी कोणी लढायला तयार नव्हते. परंतु आज आपण बघतो की शारीरिक परिस्थिती इतकी हालाकीची असताना, जरांगे दादांची आर्थिक परिस्थिती इतकी हालाकीची असताना आज आम्हा मराठ्यांच्या लेकरा बाळासाठी जीवाचं रान आज अनेक महिन्यांपासून आमचे बंधू जरांगे दादा हे करत आहेत. आज आपण बघतो की अनेक मराठा राजकीय पुढारी आहेत, परंतु ते आपल्या स्वार्थासाठी, आपल्या मतांच्या राजकारणासाठी समाजामध्ये इतरांचं लालून चांगण करताना आपल्याला दिसत आहेत व मराठा समाजासाठी आज ते पुढे येत नाहीये. व आमचा जो मराठा संघर्ष होता, आमचे दादा आहेत जरांगे भाऊ, यांच्या पाठीशी ते उभे राहायला तयार नाही, तरी आमचा हा मराठ्यांचा ढाण्यावाघ हरत नाहीये. आणि पुन्हा त्यांनी यावेळेस उपोषण केलेलं आहे आणि त्या दरम्यान त्यांची प्रकृती अतिशय खालावलेली आहे. मी तर या ठिकाणी त्यांची भगिनी म्हणून आज साईबाबांना हेच मागणं मागते की माझं आयुष्य माझ्या दादाला लाभू दे, कारण आज स्वतःच्या लेकराबाळांसाठी, स्वतःच्या परिवारासाठी सगळेच लढायला तयार असतात, पण समाजासाठी लढायला असं कोणी आपली जीव हातावर घेऊन कोणी तयार होत नसतं. आणि तेच काम आज मराठ्यांना एक धीर, आधार, आधारवड म्हणून आज आमचे जरांगे दादा झालेले आहेत. म्हणून मी पुन्हा या ठिकाणी साईबाबांना म्हणते की माझं आयुष्य माझ्या दादाला लाभू दे व त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा कर. एवढं बोलून मी थांबते.
सर्व धर्म समभाव, सबका मालिक एक, जगाला संदेश देणारे श्री सच्चिदानंद साईनाथ महाराज यांच्या चरणी आज माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांची तब्येत बरी व्हावी यासाठी सकल मराठा समाज कोपरगाव शहर तालुक्याच्या वतीने साईचरणी दादांची तब्येत बरी व्हावी याकरता आम्ही साकडं घालण्यात आलेलं आहे. तरी साईचरणी एवढीच प्रार्थना आहे की आमच्या दादांची तब्येत लवकरात लवकर बरी व्हावी.
साईनाथ महाराज की जय. एक मराठा.
साई बाबा की जय. साई बाबा की जय.